नमस्कार, मी Vasudev Ramchandra Salvi नेहमीप्रमाणे. तर आज आहे आपला मोठा सण दिवाळी. तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला, विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. आपणास आणि आपल्या सर्व परिवारास दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता दुपारचे वाजलेत 2:30 आणि मी आहे तर चौपाटीला. किती आता लोक फिरायला आले बघा, आता येतात अजून एवढ्या उन्हातून पण. तर हा माझा व्हिडिओ आवडला असेल, छोट्या शुभेच्छा दिलेल्या आवडला असेल तुम्हाला, तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. किती ऊन लागतं रे बाबा. पुरा आज पब्लिक आलेलं आहे फिरायला चौपाटीवर. आता वाजलेत दुपारचे 2:30 आणि हा आहे आपला अरबी समुद्र, नरिमन पॉईंट, NCPA, Girgaon Chowpatty. आपली मुंबई, आपली धावती मुंबई. अरे चल लवकर, चल लवकर, चल लवकर, चल लवकर. बघू शकता आपली मुंबई, ही आपली मुंबईची बस, PST बस बघा, नवीन सिस्टममध्ये केलेली आहे. हे ऑटो ॲम्बेसेडर. चला, तर माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तरी लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.